असं म्हणतात, आपण आपल्या आईकडे जर काहीही गोष्ट मागितली की आपली आई कधीही ती गोष्ट नाही म्हणणार नाही, द्यायला आपल्याला कधीच ती नाही म्हणत नाही, कारण आईची मायाच ही वेगळी असते. त्याच पद्धतीने जर का वडिलांकडे आपण मागितली तर वडील आपल्याला चार गोष्टी त्याच्याबद्दलच्या शिकवतात की आपल्याला त्या कशा मिळाव्या किंवा त्याची महत्त्वता काय आहे, त्या गोष्टी कशा आहेत. त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यातल्या ज्या इच्छा असतात ना, त्या इच्छासुद्धा आपली भगवती आई म्हणजेच आपली कुलदेवी आपल्या इच्छा पूर्ण करते. तिच्यासाठी सगळे लेकरू समान आहेत. फक्त निवड करताना, इच्छेची निवड करताना आणि इच्छा तुमची तुमच्यापर्यंत पूर्ण करताना तीही थोडा विचार करतेच, कारण आईला सुद्धा हा विचार करायला लागतो की ह्याच्याने माझ्या बाळाला त्रास तर होणार नाही ना, ह्याच्याने माझ्या बाळाला काही त्रासातनं भोगावं तर लागणार नाही ना. त्यामुळे चांगलं वाईट बघूनच ती गोष्ट देते. त्यामुळे असं म्हटलं जातं की तुम्हाला जर का तुमची इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे, पण त्यामध्ये तुमचा स्वार्थ नसावा, सगळ्यांचं भलं असावं, अशी जर का इच्छा असेल आणि ती तुमच्या भगवती आईला, तुमच्या कुलदेवीला, तुमच्या कुलस्वामिनीला जर का ती मागितली तर ती तुमची आराध्य देवता आहे, ती तुमची आई आहे, ती तुमची इच्छा ती नक्कीच पूर्ण करेल. त्यामुळे असं म्हटलं जातं की पुरुष देवतांकडे एखादी इच्छा मागितली तर ती लवकर पूर्ण होत नाही, एक वेळ त्याला वेळ लागतो, कारण ते सगळ्या गोष्टी बघून देतात. पण आईकडे, आपल्या भगवती आईकडे म्हणजे स्त्री देवता आपली भगवती आईकडे जर एखादी गोष्ट मागितली तर ती आपल्याला लवकरात लवकर ती द्यायचा प्रयत्न करते, कारण आईची माया आहे शेवटी ती. पण त्यामध्ये सुद्धा स्वतःचा स्वार्थ नसावा, कोणाचं मन दुखवायला नाही पाहिजे, अशा खूप गोष्टी त्यामध्येही दडलेल्या असतात. त्यामुळे ह्या गोष्टीकडे नक्कीच काळजी घेऊन एकदा ट्राय करून बघा. आपल्या कुलस्वामिनीला काहीतरी तुमच्या मनातलं छोटंसं मागून बघा, बघा नक्कीच इच्छा पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.